नमस्कार, आपण पाहता MG news Maharashtra. आताची सर्वात मोठी बातमी आहे मालेगावहून. एका नराधमाने चिमुकलीवर बलात्कार करून दगडाने ठेचून तिची निर्घृण हत्या केलेली आहे. चिमुकली मुलीचे काका यांनी म्हटले आहे की आरोपी कबूल झाला आहे तरी अजूनसुद्धा फाशी का होत नाही? आणि त्यांनी म्हटले आहे की बा आरोपीला आमच्या गावामध्ये आणा आणि भर चौकामध्ये त्यांना फाशी द्या, असं म्हटलेले आहे. आणि त्यांच्या गावातील लोकांचं म्हणणं आहे की आरोपीला लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कायदा करून किंवा नवीन कायदा करून लवकरात लवकर त्या आरोपीला भर चौकात फाशी द्या, असं गावकऱ्याचं म्हणणं आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्र हळहळलेले आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चिमुकलीवर सर्व लोकांचा अश्रू वाहत आहेत लोक सर्वांनी. तरी नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी MG news Maharashtra या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा.
Thank you, Sir. Thank you.
हजारों सितम है किए हमने तुझ पे जहां भर के जुल्म।
B for ball, C for
मोरी चिड़ैया, नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आजा रे। मोरी चिड़ैया, नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आजा रे।
R for
अंधियारा है घना और लहू से सना, के तिनके, अंबर के तिनके, अंगना में फिर आ।